Jalgaon जिल्ह्यातील समस्त शेतकरी बांधवांना मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे आपल्या सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज मी या कानळदा भोकर जिल्हा परिषद गटामधील आपले हे जे महत्त्वाचं गाव आहे नांद्रा या गावीमध्ये आलेलो आहे. आज माझा शेतकरी बांधव, माझ्या शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, माझ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आहे आणि ते अश्रू पुसण्यासाठी कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, आमची हीच माफक अपेक्षा आहे. आज सर्वजण दिवाळी साजरा करतायत, जे शासकीय अधिकारी असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, सर्वच राजकीय पक्षातील जे महत्त्वाचे नेते असतील ते दिवाळी साजरी करतायत. पण मी एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून, एक शेतकऱ्याची औलाद म्हणून आज या आपल्या नांद्रे गावामध्ये काळी दिवाळी साजरी करत आहे. त्याचं कारण असं आहे कारण की या आपल्या कानळदा भोकर जिल्हा परिषद गटामधील जो केळी उत्पादक शेतकरी आहे त्या केळी उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून सुद्धा त्यांचा हक्काचा केळी पीक विमा हा जमा झालेला नाही. काल आपल्या माहितीसाठी सांगतो मी, काल केळी पीक विमा म्हणजे ए I C या कंपनीच्या ऑफिसमध्ये मी तिथे जाऊन आलो. त्यानंतर काल जिल्हाधिकारी महोदय यांना सुद्धा मी भेटलो व त्यांना सांगितलं की जो माझा केळी उत्पादक शेतकरी आहे, ज्याने आपला हक्काचा प्रीमियम त्यांनी भरलेला आहे, त्याच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा व्हायलाच पाहिजे. तर मला त्यांनी जे केळी पीक विमा म्हणजे ए I C C त्यांचे जे जिल्हा प्रतिनिधी आहे अमित पवार साहेब, अमित पवार साहेबांची मी भेट घेतली व अमित पवार साहेबांनी मला सांगितलं येणाऱ्या काळा म्हणजे म्हणजे वीस तारीख, वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस म्हणजे धनत्रयोदशी आज तुमची झाली, नंतर लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनच्या आत आपला हा जो केळी बेल्ट आहे या केळी बेल्टमध्ये ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी केळी पीक विमा काढलेला असेल त्यांच्या खात्यामध्ये पुढच्या हप्त्यामध्ये केळी पीक विमा हा हेक्टरी पंच्याहत्तर हजार ते पंच्याऐंशी हजार रुपये हा पडणार आहे. आणि हे कोणत्याही राजकीय पक्षाचे यश नसून शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीचं हे यश आहे. आणि या शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीमध्ये तुमच्यासहित सर्व शेतकरी बांधवांचं ते यश आहे. त्याच्यामध्ये कोणीही श्रेय घेतला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, फक्त माझा शेतकरी एकवटला त्याचं हे यश आहे. आणि हा केळी पीक विमा पडत असताना आमचे हे शेतकरी नेते सन्माननीय उन्मेषदादा पाटील यांच्यासहित मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे जेव्हा आम्ही शेतकऱ्यांसंबंधित आवाज उठवला तर आवाज उठवण्यासाठी त्यांनी आम्हाला बक्षीस दिलं. जे भारतीय संविधानामध्ये सांगितलेलं आहे, जो पीडित असेल, वंचित असेल, त्याचा जर आवाज उठवायचा असेल तर तो आपल्याला घटनेने अधिकार दिलेला आहे. पण तो अधिकार यांनी हिसकवण्याचं काम केलं. उन्मेष दादासहित माझ्यावर यांनी गंभीर गुन्हे, गंभीर असे अकरा गुन्हे यांनी आमच्यावर दाखल केले. पण आमच्यावर गुन्हे दाखल करत असताना जर माझ्या शेतकरी राजाच्या घरामध्ये दिवाळी गोड साजरी होत असेल तर असे अकरा गुन्हे का असे शंभर गुन्हे मी माझ्या अंगावर घ्यायला तयार आहे. शेवटी हित एकच आहे की माझ्या शेतकऱ्याची दिवाळी ही गोड व्हायला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याला हा न्याय मिळाला पाहिजे. नंतर मुद्दा क्रमांक दोन मला सांगायचा आहे, ज्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, पूरग्रस्त एरियामध्ये झालं, तेव्हा या महाराष्ट्र शासनाने नऊ ऑक्टोबरला जी आर काढला व दहा ऑक्टोबरला दुसरा जी आर काढला. सांगायचं महत्त्व असं आहे की नऊ ऑक्टोबरच्या जी आरमध्ये फक्त चार तालुके होते, त्याच्यामध्ये माझा जळगाव तालुका न होता. म्हणून आपण आपल्या शेतकऱ्यांच्या सहित आपण आवाज उठवला तर चोवीस तासाच्या आत या शेतकऱ्यांचं यश म्हणून दहा तारखेला त्यांनी जी आर काढला. या दहा तारखेच्या जी आरमध्ये त्यांनी एकूण पंधरा तालुके जे बाधित तालुक्यामध्ये आपलं नाव टाकलं. पण शेतकरी बांधवांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, नऊ तारखेचा जी आर आणि दहा तारखेचा जी आर याच्यामध्ये शब्द, शब्दाची तफावत आहे. नऊ तारखेच्या जी आरमध्ये दोन भाग आहेत, एक विशेष मदत म्हणून आणि एक सवलत म्हणून. आणि दहा तारखेच्या जी आरमध्ये फक्त एकच भाग आहे, फक्त सवलत म्हणून. म्हणून दहा तारखेच्या जी आरमध्ये जरी आपला तालुका तिच्यामध्ये त्यांनी कन्सिडर केलेला असला तरी आपल्या जळगाव तालुक्याला एक रुपया सुद्धा भेटणार नाही. हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवावं. म्हणून आपल्या सर्व समस्त शेतकरी बांधवांना जर आपल्याला न्याय हक्क पाहिजे असेल तर सर्व शेतकऱ्यांना आपल्याला एकजूट व्हावं लागेल. आपण जिल्हाधिकारी महोदय यांच्या दारामध्ये जाऊ, आपण न्याय मागू. जर माझ्या शेतकरी बांधवांना न्याय पाहिजे असेल, माझ्या शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी मला कोणत्याही नेत्यासमोर जावं लागलं, मला भीक मागावी लागली तर ती मी भीक मागेल, कारण की माझा शेतकरी प्राधान्य हित आहे. माझा शेतकरी जगला तर देश जगेल. मला एवढं आपल्यासमोर सांगायचं आहे. फक्त माझा भारतीय संविधानावर विश्वास आहे, या राज्यकर्त्यावर माझा मुळीच विश्वास नाही. माझ्या शेतकऱ्या राजावर विश्वास आहे आणि माझा शेतकरी आता एकवटला आहे. आणि या शेतकऱ्यांसाठी न्याय हक्कासाठी यांना हेक्टरी साडेतीन लाख रुपये अनुदान मिळवण्यासाठी जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असं मी आपल्या नांद्रा गावामध्ये सांगू इच्छितो. व मी आपलं इथे शब्द थांबवतो. व काळी दिवाळी आपण साजरी केलेली आहे व समस्त शेतकऱ्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की आपण दिवाळी साजरी न करता काळी दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे, कारण की आपल्याला शेतकऱ्यांना या दहा तारखेच्या जी आरनुसार एक रुपया सुद्धा आपल्याला लाभ मिळणार नाही आहे. जर तुम्हाला कोणी सांगत असेल की भाऊसाहेब सोनवणे तुम्हाला फसवत आहे, तो कोणत्याही पक्षाचा असो, माझा पक्षाचा असो, दुसऱ्या पक्षाचा असो, त्याला माझ्यासमोर आणावं व हे जी आर घेऊन या जी आरची माहिती त्याला आपण देऊ व समोरासमोर आपण चर्चा करू की हिच्यामध्ये आपल्याला फसवलेलं कसं आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, आपली एकी अशीच एक असू द्या, ज्या दिवशी आपली एकीचं दर्शन या जळगाव जिल्ह्यामध्ये घडेल, शंभर टक्के आपल्या शेतकऱ्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान. तर तो असा तो एकंदरीत तो विषय आहे.